हे तुम्ही सहा कोणाचे घेऊ नका आणि हे करू नका बंद तर काय पब्लिकचा विरोध आहे पहिला सांगतो बॅलेट पेपर वरती इलेक्शन झालं पाहिजे तुम्ही सह्या घेऊन रेकॉर्ड बनवत आहे आणि सरकारला जमा करताय की या ठिकाणी एवढा लोकांचा प्रतिसाद आहे खोटे काम करता तुम्ही उद्या तुमचं पण प्रायव्हेटीकरण होणार साहेब पोलिसांचं प्रायव्हेटीकरण होणार शाळा गव्हर्नमेंटचे पण झाल्या ते कोण चालू करणार शाळा शाळा बंद करायचं कारण काय शासनाचा लोकांसाठी नाहीये हे बंद करा फक्त लोकांना लोकांना फक्त माहिती द्या बंद करा बंद करा काय माहिती आहे बघा सगळे बघा तुम्हाला तो तुमचं तुमचं नोकरी धोक्यामध्ये पोलिसांची नोकरी धोक्यामध्ये आहे गव्हर्नमेंट सगळं प्रायव्हेटकरण करायला लागले बेरोजगारी वाढायला लागलेली आहे आणि तुम्ही ही माहिती चुकीच लोकांना लक्षात ठेवा कोण नाही मशीन सही है, बोलके। आ, मशीन गलत है, गलत है वो गलत है भाई सही है सही, सही इतना दीजिए तुम लोग नहीं बता रहे हम लोग हम लोग हम लोग इधर गलत करके हम लोग लो आंदोलन कर रहे हैं अभी तुम लोग क्यों बोल रहे कि ये सही है करके आंदोलन चालू हो गया तो ऐसे चालू किया जनते का विरोध है साहब आमचा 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 विरोध है आमचा विरोध है आमचा विरोध है याच्यामध्ये घोटाळा होतो हंड्रेड पर्सेंट घोटाळा होतो आहे का तुम्ही तुम्ही पर पब्लिक सर्वंट आहे आमच्या आमच्या इन्कम टॅक्समधून तुम्हाला पगार मिळते तुम्ही आमचे काही विरोधक नाही पण आम्ही सरकारशी भांडतोय आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये केस जिंकलेलं आहे ठीक आहे तुम्ही माहिती द्या पण सह्या घेऊ नका सह्या घेतल्या डेटा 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 जमा होणार डेटा जाणार तिकडं टीव्ही वर द्या ऑनलाईन माहिती द्या कट लावा हे असं चुकीचं कुठं पण घेऊन तुम्ही सह्या घेऊ नका सह्या कोणाच्या घेऊ नका सह्या घेऊ नका कोणाच्या ही शेवट पूर्ण पूर्ण पब्लिक आहे पब्लिक सगळी सगळं बंद करा हे या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या नावाखाली या ठिकाणी लोक सह्या घेतात आणि महाराष्ट्र शासनाला आणि केंद्र सरकारला हे लोक दाखवतात की एवढा पब्लिकचा प्रतिसाद आहे पण महाराष्ट्रावर आणि पूर्ण भारत देशामध्ये आंदोलन चालू आहे ईव्ही मशीन बंद करण्याचं या ठिकाणी सर्व जनतेने डेम्बू स्टेशनला ईव्हीएम मशीन बंद केलेलं हे बघू शकतो तुम्ही सर्व लोकांना हे जर असं कुठं डेमोन्स्ट्रेशन चालू असेल यांचं हे डेमो दाखवत असतील तर याच्यामध्ये कोणीही डेमो मध्ये सहकार्य करू नका याच्यामध्ये लोकांना सांगा की हे डेमो करायचे गरज नाहीये सह्या करू नका सह्या करू नका सह्या पण करू नका डेमो दाखवायला पण देऊ नका आणि हे जर आम्हाला बंद करायचं असेल तर डेमो का आणि हे कारण सुप्रीम जर केस चालू आहे तर हे डेमो डेमो दाखवून लोकांना बसवतात का आता शासनाने आता या ठिकाणी पोलीस वगैरे हो आहे ते बोलतो की बंद करा कारण जनतेचा विरोध आम्ही तर या ठिकाणी सर्व पब्लिक जमा झालेले यांना एकच सांगितलं तुम्ही माहिती द्या पण सह्या कुणाच्या घेऊ नका सह्या केल्याने का होत आहे की लोकांपर्यंत मेसेज जातो हो। आणि हे चुकीचं आहे या ठिकाणी लोकशाहीचा घात होत आहे